छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त डाळिंबे यार्ड शिंदे चौक येथील शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीस अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, शहाजी पवार, शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नाना काळे, उत्सव अध्यक्ष सुशील बनपट्टे, प्रीतम परदेशी, अंबादास शेळके, श्रीकांत घाडगे, श्रीकांत डांगे, विवेक फुटाणे, आप्पासाहेब रोडगे, शैलेश पिसे, महादेव गवळी, माऊली पवार, प्रकाश ननवरे, मतीन बागवान, विश्वास गायकवाड, महेश हनमे, लिमराज जाधव, विजय पोकाळे, बजरंग जाधव, तात्यासाहेब वाघमोडे, सुभाष पवार यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.